नमस्कार मित्रांनो, स्वतःचं मतदान कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायचं आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून, तर ते मी तुम्हाला अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. आपल्या मोबाईलमधून एक तुम्हाला ॲप उघडून घ्यायचा आहे, त्याच्याद्वारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने आपला स्वतःचं मतदान कार्ड किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीचा मतदान कार्ड तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. माझ्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहतील. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. मोबाईलवरती तुम्हाला प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सर्च याच्यामध्ये वोटर हेल्पलाईन असे लिहून सर्च करायचं आहे. जसे तुम्ही सर्च कराल तर हा वोटर हेल्पलाईनचा ॲप्लिकेशन असेल, याला इन्स्टॉल करून घ्या. मी आधीच याला इन्स्टॉल करून घेतलेला आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्ही याला ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्ही जर याच्यातून आधी रजिस्ट्रेशन केला असेल तर तुम्ही येथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून इथून सेंड ओ टी पी वरती क्लिक करून येथे लॉग इन होऊ शकता. जर तुमचा याच्यावरती अकाउंट नसेल तर न्यू युजर याच्यावरती क्लिक करून तुम्हाला अकाउंट तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर येथे टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर सेंड ओ टी पी वरती क्लिक करा. जसे तुम्ही सेंड ओ टी पी वरती क्लिक कराल तर तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म अशा प्रकारे ओपन होईल. येथे तुम्हाला तुमचा स्वतःचा आधीचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लास्ट नेम म्हणजेच तुमचं आडनाव येथे लिहून घ्यायचं आहे. तुम्हाला आठवणीत राहील असा एक पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. पासवर्ड तयार करून घेतल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती आलेला जो ओ टी पी नंबर होता सहा अंकीवाला, तो ओ टी पी नंबर येथे टाकून घ्यायचा आहे. सबमिट या बटनावरती क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे तुमचा अकाउंट तयार झालेला असेल. तुमचा अकाउंट क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला होता तो मोबाईल नंबर येथे टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केलेला होता तो पासवर्ड येथे टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सेंड ओ टी पी याच्यावरती क्लिक करून घ्या. सेंड ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती सहा अंकी ओ टी पी नंबर येईल, तो ओ टी पी नंबर येथे टाका. ओ टी पी नंबर टाकून घेतल्यानंतर लॉग इन नाव याच्या बटनावरती क्लिक करा. लॉग इन नाव याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर असे ऑप्शन दिसतील. तुम्हाला तीन नंबरचा जो बॉक्स दिसतोय डाउनलोड इपिक याच्यावरती क्लिक करा. तर तुमच्याकडे जो मतदान कार्ड आहे तो मतदान कार्ड नंबर येथे टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी पहिला ऑप्शन निवडायचा, Yes I have EPIC number. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो मतदान कार्ड आहे झेड सी जी किंवा कुठला असेल तो इथे टाकून घ्यायचा आहे. मतदार कार्ड नंबर टाकून घेतल्यानंतर सिलेक्ट स्टेट, तुमचं स्टेट इथून निवडायचं आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र स्टेट निवडून घेतल्यानंतर फेच डिटेल्स याच्यावरती क्लिक करा. जसे तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तर तुमचा मतदान कार्ड याच्यातून ओपन होईल. पहा, अशा प्रकारे तुमचा मतदान कार्ड ओपन होईल. तुमचं नाव इथे दिसेल, mobile number, email I D जे आहे आणि तुमचं मतदान असेंब्ली आहे ते येथे मतदान असेंब्ली दिसेल. ह्याच्यातून तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे.
जसं तुम्ही प्रोसीड या बटनावरती क्लिक कराल तर तुमच्या मोबाईल नंबरवरती पुन्हा सहा अंकी ओ टी पी नंबर येईल. तो सहा अंकी ओ टी पी नंबर येथे टाकून घ्या. सहा अंकी ओ टी पी नंबर टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय अँड डाउनलोड इपिक या बटनावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा मतदान कार्ड येथून ओपन होईल. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता तुमचं मतदान कार्ड येथून ओपन झालेला आहे. खालच्या साईडला तुम्ही येथे पाहू शकता मतदान ओळखपत्र, तुमचा जो क्रमांक असेल तो ओळखपत्र असेल, अनुक्रमांक देखील असेल, सिरियल नंबर जो असेल तुमच्या मतदान यादीमधील हा नंबर आहे. मित्रांनो व्यवस्थित हे पाहून घ्या. हे नंबर जर तुम्ही तिथून मतदान यादीमध्ये शोधाल तर तुमचे हेच मतदान कार्ड तिथे देखील दाखवलं जाईल. तर तुम्हाला मतदान करण्यासाठी हे नंबर उपयोगाचं ठरेल. तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे ॲरोचं बटन रेडमध्ये दाखवलेलं आहे, याच्यावरती क्लिक करून घ्या. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर अशा प्रकारे तुमचं मतदान कार्ड येथून डाउनलोड झालेला आहे. तुमचं मतदान कार्ड तुम्ही इथून व्हॉट्सअपवरती देखील शेअर करू शकता, तिथून देखील तुम्ही ओपन करून पाहू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ मतदान कार्ड कशा तऱ्हेने तुम्ही डाउनलोड करून घ्याल स्वतःच्या मोबाईलवरून या संदर्भात हा व्हिडिओ व्यवस्थित बनवलेला होता. जर तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.